Hello everyone, welcome back to my new vlog. आणि आज आहे चिल्ड्रन्स डे. सो सगळ्या लहान मुलांना हॅपी चिल्ड्रन्स डे. आता आपण विहान खेळतोय. सिया गेली स्कूलला मस्त न्यू फ्रॉक वगैरे घालून, कारण आज चिल्ड्रन्स डेचा सेलिब्रेशन आहे त्यांच्या स्कूलमध्ये, त्यामुळे सकाळी लवकर मस्त आवरून वगैरे गेले. आणि आता विहानचं पण मी सगळं आवरले, मम्मीचं चाललंय बेसन करायचं. आणि आता आज मम्मी पप्पा सगळे घरी आहेत, कारण आपलं लाईट फिटिंग परत टॉयलेट बाथरूमची फिटिंग सगळं झालेलं आहे. आता आता फक्त टॉयलेट बाथरूममध्ये हे बनवाय बसवायचं ना फरशी.
हा, फरशी फक्त लावायची आहे. नळ बाकी सगळं झालेलं आहे आणि साफसफाई पण सगळी घरातली काल करून आली. आता फक्त
तर सगळं ऑलमोस्ट सगळं झालेलं आहे. आता फक्त फरशी बसवायचं बाकी आहे टॉयलेट बाथरूममध्ये.
हा हा
आणि त्यामुळे आता दोन दिवस कंटिन्यू दोन तीन दिवस काम झाले, त्यामुळे आज मम्मीने सुट्टी घेतली आहे घरच्या कामासाठी. तर आज भाज्या पण निवडायच्या आहेत, प्लस दळप संपले त्यामुळे दळप पण निवडायचं आहे. मग आता जेवण वगैरे सगळ्यांना वाढलं की मग आम्ही लागणार निवडा निवडीच्या कामाला. मग दळप असो नाही तर भाजी असो ते सगळंच.
हा, सगळं काम.
आणि चला आता पुढचं काय काय होते दाखवते. हा म्हण आता गाणं म्हण, गाणं म्हण. आता आमची मम्मी गाणं म्हणत होती.
मी आपलं काय, मला गाण्याशिवाय चालत नाही, तर आपलं हे आपल्या भाजीवरनं पण गर- म्हणजे गाणं जोडलं.
हा हा म्हणा.
काय म्हणलं आता?
गरम गरम गरम.
गरम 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 मस्तपैकी बेसन खाऊया, एकदम झणझणीत आणि लोखंडाच्या कढईत, लोखंडाच्या कढईतलं बेसन खाऊन बघा एकदा, एकदम छान मस्त लागतंय आणि झणझणीत.
हा हा हा
कसं आहे कलर असा आला पाहिजे बेसनचा, लिंबू कलर आणि हिरवा पिवळा, मग त्यात कोथिंबीर हिरवीगार आणि मिरची झणझणीत पाहिजे, तर ती छान लागतं बेसन.
हा लिंबू कलर है ना, मिक्स.
आणि बुचर मी बुर
हम्म बघा काय बोलतोय विहान, आम्ही भूर चालले बोलतोय भूर. तर आज काय माहिती विहान, आज काय आहे? सगळ्या छोट्या बाळांचा दिवस आहे. Happy children's day.
डबी डबी.
लिपस्टिक आहे होय माझी. किशू का पुसते माहिती आहे का? लिपस्टिक लावली मी म्हणून पुसते. नाही लाव लागली तुला लिपस्टिक? बघ दाखव, बघ इकडे बघ, इकडे बघ, इथं कर असं बघ बघ. नाही लागली ना? अरे नाही लागली. हे बघा तीन पेंड्या भाजी होती आणि एवढी झाली. माणसं जास्त आहेत त्यामुळे तीन पेंड्या आणायला लागल्या. काहीच लागत नाही दुसरं कुठली डाळ नाही काय नाही, फक्त
काहीच लागत नाही. हा, वाफेवर वाफवून घ्यायचं आणि हा
मिरचीचा ठेचा जरी टाकला तरी बास आहे. लसूण मिरची कोथिंबीर असते त्यामध्ये.
आणि वाफवून घ्यायचं फक्त, त्याला स्वच्छ धुवून वाफवून घ्यायचं.
हां एक तास गेला भाजी निवडायला आणि आता वाजलेत बारा. आणि आता बारा वाजल्यानंतर आता काय करणार आम्ही, जरासा पेटपूजा करून घेणार आणि जेवल्यानंतर मग घवनेट करायला लागणार, कारण परत मला विहानला पण झोपवायचं असते, सियाला पण आणायचं असते, मग अशी कामं असतात. आणि ही भाजी बघा तीन पेंड्या होती एवढी झाली. आणि ही भाजी कशी फुट्टीची भाजी होती, म्हणजे असं फूट फुटलेले, आणि तशीच भाजी जास्त चव लागते. आमचं विहान बोलूच देत नाही. आणि आता संध्याकाळी भाजी करताना मी दाखवते. ये, त्याला हातात फोन पाहिजे, हातात फोन न.
आता मी ही अशीच शेतात घेऊन जाणार आहे. ह्यात ना भाजीच्या बिया भरपूर आहेत त्या काळ्या आपल्या देशी तांदळाच्या. तर मग देशी तांदळाची भाजी असते ना, त्याची बिया भरपूर आहेत त्या. तर ही अशीच मी शेतात घेऊन जाणार आहे. ह्यात दुसरी रोपं पण घेऊन जाणार आहे. मग ही आहे ना, हा ही अशी मात ही मातीत विस्कटणार, मग ते बिया पडलेल्या येतात उगून.
लावणार काय बिया? कशा लावणार? वाळवणार असं वाळवायचं नाही ह्याला.
यात काळी बिया आहेत ग, हिरवी नाही, काळी आहे. हे बघा इकडे. आणि हे आहे ना, हे बघा, ही अशी फुट्टीची भाजी अशी अशी छान अशी निवडली ना तर केल्यानंतर पण एकदम छान लागते.
विहान
आणि वाफेत शिजवायची, फक्त वाफ द्यायची दोन, आणि मग लसूण आणि मिरची टाकून ता फोडणी द्यायचं, झाली भाजी दोन मिनिटात तयार. आणि तांदूळ असू द्या, शेपू असू द्या, कोथिंबीर असू द्या, मेथी असू द्या, फुट्टीची असली ना तर भाजी भरपूर आपल्या निवडून एवढी होत्या पेंडी. त्यामुळं फुट्टीची आणली तर पुरवठी बी येते खाया म्हणजे आपल्याला करताना, आणि फुट्टीची नसली ना तर पुरवठी पण येत नाही, एवढे एवढीच होऊन जाते निवडून. चला.
स्वतः हे बघा, स्वतः स्वतः पाणी आणते.
अरे बापरे, पाणी घेऊन आले मूल. मला मला देता दे की मला. थांब थांब थांब, पाणी सांड नको, सांडू नको.
तिथं मटका आहे, आता स्वतः जाऊन चालू करून पाणी आणायला शिकलाय.
हा ये ये पाणी <laughs> ये, हात लाव मला, हात लाव. हम्म, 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 हम्म.
बसून पाणी पी ग. आज आमच्या घरी तुळशीचं लग्न आहे, सो तुम्हा सगळ्यांना आमंत्रण देते मी की तुळशीच्या लग्नाला या बरं का. आणि आता तयारी चालू आहे, लवकरात लवकर या. सिया तर आमची अशी नटल्या जसं काही तिच्या मैत्रिणीचं लग्न आहे. बिंदी बिंदी लावून, गजरा पण, अरे बापरे
अडकून आहे नुसतं.
छान लावलंय.
एवढे रंगी सगळ्या रंगीला बास होत. हे गणपतीचे रंगी.
तुळशी लावून.
चालू आहे. आर्यनाने चपात्या केल्यात आणि मी मगाशी भात लावलाय. आता भाजी करणार आणि कढी पण करणार आहे, कारण भाताबरोबर खायला पाहिजे म्हणून भाजी आणि भाकरी आणि भात आणि कढी. सो चला आता पटापट करून घेऊया.